रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. माऊली, आज संत एकनाथ महाराजांचा एक सुंदरसा अभंग आपण चर्चेसाठी घेऊया. अभंग असा आहे पहा. मत्सर ज्ञानीयातें न सोडी, मत्सर ज्ञानीयातें न सोडी, मा इतर कायसी बापुडी. शिनदाती मत्सर वेधे, भोगताती भोग विविध, भोगताती भोग विविध. निर्मत्सर भजनी गोष्टी, निर्मत्सर भजनी गोष्टी, ऐसा कोणी नाही सृष्टी, ऐसा कोणी नाही सृष्टी. एका जनार्दनी मत्सर, तेने परमार्थ पळे दूर, तेने परमार्थ पळे दूर. तेव्हा असा हा अभंग आहे संत एकनाथ महाराजांचा. काय म्हणतात महाराज यामध्ये पाहूया आपण. मत्सर ज्ञानीयातें न सोडी, मत्सर ध्यानियाते न सोडी, मग इतर काय ती बापुडी. मत्सर काय? मत्सर मत्सर एक भावना आहे. मत्सर षड्रिपूपैकी एक रिपू आहे, शत्रू आहे. षड्रिपू कोणते? तर काम, क्रोध, मोह, मद, मत्सर आणि लोभ, ह्या सहा रिपू, सहा शत्रू मानवाचे. अर्थात शत्रू कधी आहेत? ते नियंत्रणात नसले तर शत्रू, नियंत्रणामध्ये असले तर मित्रच आहेत. परंतु नियंत्रणात ठेवणं त्यांना मुश्किल आहे, म्हणून त्यांना शत्रूच्या रांगेत बसवलेलं आहे. तेव्हा असे हे षड्रिपूपैकी एक मत्सर हा सुद्धा खूप मोठा असा शत्रू आहे, खूप मोठा शत्रू आहे. तेव्हा मत्सर ही एक भावना आहे, नकारात्मक भावना, पॉझिटिव्ह निगेटिव्ह ज्याला म्हणतो आपण, तर ही निगेटिव्ह इमोशन आहे. आणि या निगेटिव्ह इमोशनमुळे होते काय, एखाद्याबद्दल नकारात्मक भावना निर्माण होते आणि त्यामुळे मग राग येतो, संताप येतो किंवा किळस वाटते किंवा भीती वाटते, असुरक्षितता वाटते. मत्सर या भावनेचा उद्रेक झाला, मत्सर निर्माण झाला मनामध्ये की पहिली गोष्ट असुरक्षितता वाटते, दुसरी गोष्ट काय होते तर राग येतो, संताप येतो, कधी कधी किळसही वाटते.
आणि त्यामुळे मग आरोग्यावर सुद्धा परिणाम होऊ शकतो, आपल्या कामावर सुद्धा परिणाम होऊ शकतो माऊली, असा मत्सर. तेव्हा ज्ञानी लोकांना सुद्धा मत्सर सोडत नाही. खूप विद्वान लोक आहेत त्यांना सुद्धा मत्सरानं सोडलेलं नाही. मग इतरांची काय बरे, इतरांचं सांगण्याचीच गरज नाही, त्यांचे तर आहेच, त्यांच्या ठिकाणी मत्सर आहेच. कारण ज्ञान्यांना सुद्धा, ज्यांच्याकडे ज्ञान आहे भरपूर, त्यांना सुद्धा मत्सरानं सोडलेलं नाही. एखाद्याला थोडंसं चांगलं म्हटलं की दुसरा जो आहे तो लगेच म्हणतो, उघड नाही म्हणत म्हणता आलं तर मनातल्या मनात म्हणतो, तो चांगला आहे तर आम्ही काय वांगले हो, आम्ही काय वाईट आहो. हा मत्सर. एखाद्याचं भलं झालं, एखाद्याला मान सन्मान मिळून राहिला, एखाद्याला मिळकत चांगली झाली, एखाद्याचं दुकान चांगलं चाललं, एखाद्याचे मुलं चांगले शिकले, तर काही लोक असे असतात की यांच्या पोटात कालवा कालव होते, मत्सर निर्माण होतो त्यांना की हा आमच्या पुढे कसा चालला. अहो बरोबरीत आला तरी सुद्धा त्यांना सहन होत नाही, कारण मत्सर निर्माण होतो, असुरक्षिततेची भावना निर्माण होते आणि त्यामुळे मग त्यांना वाटते की हा पुढे जाईल, मग आपला जो किंमत आहे समाजामध्ये ती राहणार नाही. बऱ्याच बाबतीमध्ये असंच असते. तो मत्सर जो ज्ञानी लोकांना सुद्धा सोडत नाही. खूप ज्ञान असते, प्रकांड पंडित असतात, परंतु यांच्या समोर जर दुसऱ्या पंडिताची किंवा दुसऱ्या तशा प्रवचनकाराची किंवा अजून कोणाची जर स्तुती केली तर बऱ्याच वेळा, सर्वांच्या बाबतीत नाही माऊली, यामध्ये खूप लोक चांगली आहेत ज्ञानी लोकांमध्ये, त्यांच्या मनामध्ये मत्सर अजिबात येत नाही, त्यांना आनंद होतो. काही चुकलं तर ते सांगतात आणि असं सुद्धा मार्गदर्शन करतात की तुम्ही याऐवजी असं जर केलं तर तुम्हाला लोक जास्त ऐकतील. असे लोक खूप आहेत, परंतु काही लोकांमध्ये मात्र असूया निर्माण होते, मत्सर निर्माण होतो, जलन निर्माण होते आणि ते मग अशा व्यक्तीची बदनामी करायला लागतात. संत तुकाराम महाराज किती त्रास दिला आणि त्याला कारण काय होतं, मत्सरच होता. कारण संत तुकाराम महाराजांना समाजामध्ये मान सन्मान मिळायला लागला त्यामुळे तात्कालीन समाजामध्ये ज्यांना अगोदर मान होता त्यांचा मान कमी होईल असं त्यांना वाटलं आणि कमी होतोच, एखाद्याचा वाढला म्हणजे. आणि त्यामुळे मग संत तुकाराम महाराजांना खूप हाल अपेष्टा सहन करावं लागल्या, खूप त्रास झाला त्यांना. पाहिलं आपण जीवन संत तुकाराम महाराजांचं, म्हणजे मत्सर जो आहे ते ज्ञानी लोकांना सुद्धा सुटलेला नाही. ज्ञानेश्वर महाराजांना त्रास देणारे कोण होते? सर्व ज्ञानी लोक होते. तेव्हा मत्सर ही एक अशी भावना आहे ज्यामध्ये जलन असते, ईर्ष्या असते, इतरांच्या प्रगतीबद्दलची ईर्ष्या असते, दुसऱ्याचं चांगलं होत असलं ते या लोकांना सहन होत नाही, ती मत्सरी वृत्ती. शिनता ती मत्सर वेधे, शिनता ती मत्सर वेधे, भोगता ती भोग विविधे. या मत्सरामुळे लोक थकून जातात. मत्सर केल्यामुळे त्यांना इतर कामं सुद्धा सुचत नाहीत. सतत हाच विचार डोक्यात असतो की याला कसा त्रास द्यायचा, याला खाली कसा खेचायचा, किंवा तो आपल्या पुढे कसा, किंवा त्याची प्रगती कशी काय होऊन राहिली, अरे तो काय करतो ते पहा, त्याचे परिश्रम पहा, नाही ते पाहणार नाहीत. तेव्हा त्यामुळे मग आपापले भोग ते भोगत असतात आणि त्यांना स्वतःलाच त्रास होत असतो त्याचा. जसं ज्याला राग येतो त्यालाच त्रास जास्त होतो, तसं मत्सरी व्यक्तीला स्वतःलाच त्रास जास्त होत असतो आणि तो मानसिक त्रास असतो. त्याचं आरोग्य त्यामुळे बिघडू शकते मत्सरी वृत्तीमुळे. पुढे काय म्हणतात महाराज पहा, निर्मत्सर भजनी गोष्टी ऐसा कोणी नाही सृष्टी. माऊली, मत्सर हे एक भावना आहे मी सांगितलं, आणि या भावनेशिवाय कोणीही नाही, कोणीही सुटलेला नाही. एखादी व्यक्ती निर्मत्सर आहे, त्याच्या मनामध्ये मत्सरच नाही, अजिबातही मत्सर नाही, अशी व्यक्ती ह्या फक्त भजनामध्येच सांगायला चांगलं आहे. निर्मत्सरी व्यक्ती ही असूच शकत नाही असं संत एकनाथ महाराज म्हणतात. ह्या भजनामधल्याच गोष्टी आहेत किंवा सांगण्याच्याच गोष्टी आहेत किंवा हा निर्व्यसनी आहे, निर्व्यसनी नाही सॉरी निर्मत्सरी आहे, याच्या मनात अजिबातही ईर्ष्या नाही, असूया नाही, आणि अशी व्यक्ती सृष्टीमध्ये अस्तित्वामध्ये नाही, अशी कोणीच नाही अशी व्यक्ती. मत्सरा आहेच, फक्त त्याचं प्रमाण कमी जास्त असते.
भगवत पुराणामध्ये एक गोष्ट आलेली आहे. गोष्ट अशी आहे माऊली, एकदा काय झालं, पारिजातक माहीत आहे तुम्हाला, खूप सुगंधित फुलं असतात आणि ती सकाळी पारिजातकाच्या झाडाखाली जर पाहिलं तर पारिजातकाच्या फुलांचा सडा पडलेला असतो. अगदी हलकी असतात ते फुलं, हवेनं थोडीशी जरी हवा आली तरी लगेच ते दुसऱ्या इकडे जातात तिथून. तेव्हा असे पारिजातक, या पारिजातकाचे फुलं एकदा नारद मुनींनी स्वर्गामधून येत असताना, कथा आहे ती भागवतामधली, भगवान श्रीकृष्णांना दिली. भगवान श्रीकृष्णांनी काय केलं, ही फुलं घेतली आणि रुक्मिणी मातेला दिली. भगवान श्रीकृष्णाला दोन पट्टराण्या होत्या, तशा सोळा सहस्त्र नारी भगवान श्रीकृष्णाला होते. सोळा सहस्त्र, सोळा सहस्त्र नारी भोगुनी ब्रह्मचारी जे म्हणतात तो भगवान श्रीकृष्ण. आता त्या सोळा सहस्त्रमध्ये एक कथा अशी आहे, सांगतो पा, म्हणजे एका मिनिटात. त्याचे मामा कंस, कंसाचा वध केला. कंसाचा वध केल्यानंतर आणि वेगवेगळ्या राजांना त्याने नामहरण केल्यानंतर भगवान श्रीकृष्णाने त्याच्या कैदेमध्ये ज्या स्त्रिया होत्या त्या स्त्रियांना मोकळं केलं बंदीशाळेमधून, त्या राज्यामधले वेगवेगळ्या राज्यांमधले त्या सोळा हजाराच्या वर होते. मग त्या भगवान श्रीकृष्णाला शरण आल्या आणि सांगितलं की भगवंता, आम्हाला मान कसा मिळेल, आमच्याशी कोण लग्न करणार, आम्हाला अजिबातही मान सन्मान मिळणार नाही समाजामध्ये, आणि आम्ही दुसऱ्यासोबत कोणासोबत लग्नही करण्याच्या विचारात नाही, तेव्हा आम्हाला मान मिळेल असं काहीतरी कर. मग भगवान श्रीकृष्णांनी काय केलं, त्यांच्याशी विवाह लावून टाकला. आता श्रीकृष्णाच्या त्या पत्नी झाल्या आणि श्रीकृष्णाच्या पत्नी म्हटल्यानंतर मान मिळण्याचा काही प्रश्नच नाही, मान मिळेलच. अशा त्या सोळा सहस्त्र नारी आणि त्याच्या पट्टराण्या कोणत्या दोन, तर माता रुक्मिणी आणि माता सत्यभामा. आता देवाचा असला तरी अवतार होता, मानवी रूपामध्ये ते होते. तेव्हा नारद मुनी आले. नारद मुनीचं काम असं दाखवलेलं आहे की ते काय करतात तर कळ लावतात. कळ लावतात म्हणजे ठिणगी टाकून देतात, आपोआप जाळ होतो. हे नारद मुनीचं काम दाखवलेलं आहे त्यामध्ये. पा काय करतात नारद मुनी येतात आणि फुलं देतात भगवान श्रीकृष्णाजवळ. भगवान श्रीकृष्ण ते फुलं घेतात आणि त्यांच्या एका पट्टराणीला म्हणजे रुक्मिणी मातेला ते देतात.
आता हे माहिती होते सत्यभामा साहेबांना. सत्यभामा माता काय करतात, त्यांचा खूप संताप होतो, असा जळफळाट होतो, त्यांच्यामध्ये मत्सर निर्माण होतो. तेच सांगतो मी, जे देवादिकांना सुद्धा मत्सर सुटलेला नाही. मत्सराशिवाय मानव नाही. तेच एकनाथ महाराजांनी सांगितलं इथे, निर्मत्सर भजनी गोष्टी. एखादा निर्मत्सर, एखाद्याच्या अंगी मत्सरच नाही, त्याला कशाचाच हेवा वाटत नाही. कशाचाच म्हटलं मी, खूप मोठा भक्त असेल आणि दुसरा जर भक्त पाहिला त्यानंतर त्याला वाटतेच मनात की याला देव पावला, मला कधी पावेल, मला देव पावलाच पाहिजे, हा एवढी भक्ती करतो, मग मी त्याच्यापेक्षा जास्त काहीतरी केलं पाहिजे. मत्सरच. तेव्हा इथे मत्सर जागा झाला. त्या मत्सराला नाव होतं पेशल काय सवती मत्सर म्हणू आपण. त्या मत्सर जागा झाला की रुक्मिणी मातेला यांनी फुलं दिली आणि मला नाही, म्हणजे हिची जास्त किंमत आणि माझी कमी झाली. झालं भांडण झालं भगवान श्रीकृष्णाचं आणि सत्यभामा देवींचं. शेवटी झालं काय की सत्यभामा देवींनी भगवान श्रीकृष्णांना म्हटलं की माता रुक्मिणीला तुम्ही, म्हणजे रुक्मिणीला जसं तुम्ही फुलं दिले, आता मला फुलं नाही, मला वृक्षच पाहिजे. काय पाहिजे? पारिजातकाचा वृक्षच पाहिजे भेट म्हणून, तो मी माझ्या अंगणात लावेल. झालं, भगवान श्रीकृष्णांनी काय केलं, पारिजातकाचा वृक्ष आणला स्वर्गलोकामधून किंवा जिथे कुठे असेल तिथून, आणि हा वृक्ष सत्यभामा मातेला भेट दिला. वृक्ष मोठा झाला. मोठा झाल्यानंतर त्याला फुलं आली. फुलं आल्यावर झालं काय, खूप कमी फुलं सत्यभामेच्या अंगणामध्ये पडायचे आणि जास्तीत जास्त फुलं ही रुक्मिणीच्या अंगणामध्ये पडायची, राहायच्या आजूबाजूलाच. आले नारद मुनी, ते वाटच पाहून राहिले होते. आणि सत्यभामेच्या घरी जाऊन सत्यभामेला सांगितलं की देवी, तुम्हाला राग नका येऊ देऊ, एक गोष्ट सांगते तुम्हाला. सत्यभामा देवींनी म्हटलं, काय सांगता नारद मुनी? नारद मुनी म्हणाले, माऊली, हा जो वृक्ष तुझ्या नवऱ्याने तुला दिला, याचे फुलं तुझ्या अंगणात कमी आणि रुक्मिणीच्या अंगणात जास्त पडतात. झालं, लावली कड, लावलं भांडण, आग लाव्या म्हणून त्याला आपण आपला माणूस असला तर त्याला आग लाव्या म्हणतात. नारद मुनी कळ लावे, कळ लावली नारद मुनींनी, ठिणगी टाकून दिली. आणि असं म्हणतात की ते भांडण अजूनही सुरू आहे, देवाच्याने मिटलं नाही. त्या मत्सर सत्यभामा देवीने विचारलं की हे फुलं रुक्मी रुक्मिणीच्या अंगणामध्ये कसे काय पडतात, माझ्या अंगणामध्ये कमी आणि तिकडे जास्त कसे? झालं त्यांचं सुरुवात. इथे पुन्हा मत्सर. जे मत्सर जो आहे हा मत्सर कोणालाही सुटलेला नाही, देवाधिकांना सुट सुटलेला नाही. इंद्र देवांचा राजा आणि याच्या गादीवर बऱ्याच लोकांचा डोळा, असुरांचा विशेष करून, कारण इंद्र इंद्रापेक्षा कितीतरी शक्तिमान हे असुर होते काही. मग त्यामधलाच एक असुर म्हणजे कुंभकर्ण. कोण आहे कुंभकर्ण? रामायणामधला रावणाचा भाऊ, सर्वात शक्तिमान राक्षस कुंभकर्ण. कुंभकर्णानं भगवान शिवाची तपश्चर्या सुरू केली आणि त्या तपश्चर्याला पाहून इकडे इंद्राला वाटलं की हा खूप तप करून राहिला, आता आपलं काही खरं नाही, म्हणजे मत्सर जागा झाला, आपण तर काहीच भक्ती करत नाही, हा खूप करून राहिला, देवाला प्रसन्न करेल आणि देवाला प्रसन्न करून काय मागेल, इंद्रपद मागून टाकेल. काय इंद्रपद सर्वात मोठं पद, देवतांचा राजा, स्वर्गलोकाचा राजा, पुराणामधली कथा आहे. तेव्हा मग तिथे माता सरस्वतीला ते शरण गेले. माता सरस्वतीला विचारलं, सरस्वती देवींना, की आता काय करायचं, भगवान शंकरजी याला वर देणारच आहेत, तथास्तु म्हणतीलच इंद्रपद मागितल्यावर, म्हणजे आपलं राज्य केलं, हा जिंकेल, तसाच तर भारी आहे. भगवान प्रसन्न झाल्यावर मग तर काही प्रश्नच नाही, मग काय करेल काही सांगता येत नाही. आणि मग सरस्वती देवीने सांगितलं की घाबरू नका, चिंता करू नका, मी काय करतो, त्याच्या जिव्हाग्री जाऊन बसतो, त्याच्या जिभेवर जाऊन बसतो. जिव्हा म्हणजे जीभ, जिभेवर जाऊन बसतो. तो जे बोलेल ते माझ्या अधीर बोलेल, स्वतःचं काही बोलणार नाही. झालं, सरस्वती माता त्याच्या जिव्हाग्री गेली, म्हणजे त्याची जीभ त्याच्या ताब्यात राहिली नाही. म्हणजे जीभ त्याची पण कंट्रोल सरस्वती देवीचं.
विद्येची देवता सरस्वती. आता सरस्वती देवीचं कंट्रोल त्या जिभेवर झालं. भगवंत आले, प्रसन्न झाले. हे वत्सा, काय वर मागायचा ते माग. तेव्हा याने सांगितलं की देवा मला निद्रापद पाहिजे. काय पाहिजे? निद्रापद. म्हणजे इंद्रपद म्हणायचं होतं त्याला, त्याच्या तोंडून आलं निद्रपद. निद्र, निद्रपद म्हणजे झोपेचं औष ऐश्वर पाहिजे. झोपेचं ऐश्वर, ऐश्वर मागितलं. इंद्राचं ऐश्वर म्हणायचं होतं, मागितलं झोपेचं निद्रपद. आणि भगवंतांनी ओळखलं काय झालं ते, त्यांनी लगेच तथास्तु म्हटलं. तसंही ते तथास्तु म्हटलंच असतं त्यांनी, कारण देवाजवळ भक्तासाठी भेदभाव नाही. तो काय मागतो हे ते पाहत नाही. पाहतात काय तर त्याची भक्ती ही त्याने केलेली आहे. जसं एखादा विद्यार्थी आहे, त्यानं पेपर चांगला लिहिला, मग तो शाळेत येतो की नाही, खोळ्या करतो काय, लक्ष देतो की नाही, भांडणं करतो का किंवा बदमाश आहे का, हे पाहता येत नाही. त्या पेपरमध्ये जे गुण मिळाले ते द्यावाच लागतात. तसं भगवान म्हणतात की माझा भक्त, त्यानं भक्ती केलेली आहे आणि ते मन लावून भक्ती केली, मग तिथे मी भेदभाव कसा करू, मला त्याला प्रसन्न व्हावं लागेल आणि पाहिजे तो वर सुद्धा द्यावा लागेल. या न्यायानं ते त्याला वर देतात, तथास्तु म्हणतात. आणि तथास्तु म्हटल्यामुळे मग याला मिळालं, काय मिळालं पण इंद्रपद नाही, निद्रपद मिळालं, झोपेचं ऐश्वर मिळालं. आणि म्हणून कुंभकर्ण वर्षातले सहा महिने झोपायचा आणि सहा महिने जागी असायचा. सहा महिने झोपायचा, जास्तीत जास्त आयुष्यामध्ये झोपायचा. तसं पाहिलं तर आपण कुंभकर्णापेक्षा थोडेसेच कमी आहोत, आहो की नाही? कुंभकर्ण सहा महिने तो ॲट ए टाईम झोपत असेल किंवा त्याच्यापेक्षा जास्ती झोपत असेल. आणि आपण आपणही आठ तास, दहा तास, काही लोक बारा बारा दिवसही झोपतात. म्हणजे दिवस आणि रात्र मिळून बारा तास होतातच, आठ आणि चार बारा. मग वर्षामधले बारा तास जर समजा झोपीमध्ये गेले दिवसाचे, तर अर्धे दिवस झोपणं म्हणजे सहा महिने झालंच. तो भाग जाऊ दे. तेव्हा इथे हे जे घडलं हे मत्सरामुळे, की इंद्राला जसं सुख मिळते तसं मला मिळालं पाहिजे आणि त्यासाठी तपश्चर्या आहे. कोणी केली? कुंभकर्णानं केली.
बऱ्याच वेळा काही युद्ध जे होतात ते सुद्धा मत्सरामुळे झालेली आहेत. वेगवेगळ्या कारणाने युद्ध होतात, परंतु मत्सरामुळे सुद्धा युद्ध झालेली आहेत जुन्या काळामध्ये. म्हणजे हे राजे महाराजे खूप होते त्या काळामध्ये. आता युद्धांचं प्रमाण कमी झालं आणि स्वरूपसुद्धा बदललं. तेव्हा सांगायचं तात्पर्य हे की आपण मानवच नाही तर असा कोणीच नाही सृष्टीमध्ये की जो निर्मत्सरी आहे. ती सांगण्याचीच गोष्ट आहे की त्याला कोणत्याही प्रकारचा मत्सर नाही, कोणाचा हेवा वाटत नाही. परंतु या भजनामधल्या गोष्टी आहेत, त्या सांगण्याच्या गोष्टी आहेत. निर्मत्सरी व्यक्ती शोधूनही सापडणार नाही. अगदी दिवा घेऊन फिरले आपण तरीसुद्धा निर्मत्सरी व्यक्ती सापडणे नाही. अहो, छोटंसं मूल ज्याला काही समजत नाही, एकच वर्षाचं किंवा सहा महिन्याचं असते, त्याच्या आईनं जर त्याच्यापेक्षा मोठ्या भावाला जास्त जवळ घेतलं तर हे रडायला लागते. पहा तुम्ही निरीक्षण करा, अरे माझी जागा यानं घेतली, म्हणजे हे असं होते. जे उपजत प्रवृत्ती आहे ती फक्त ती कंट्रोलमध्ये ठेवणं महत्त्वाचं आहे, ती आटोक्यात ठेवणं महत्त्वाचं आहे. मत्सर तर असणारच हो, परंतु तो कंट्रोलमध्ये पाहिजे. चांगल्या गोष्टीसाठी हेवा करा, त्याचं चांगलं होते त्याच्या मागं आपलं चांगलं करण्याचा प्रयत्न करायचा, त्याचं चांगलं होऊ नको देऊ हे नाही पाहिजे मनामध्ये फक्त. म्हणजे ती भावना जी आहे त्या भावनेला योग्य वळण देता येईल, योग्य मार्गाने लावता येईल. आणि योग्य मार्गाने लावलं नाही तर बरेचसे बिघाड आपल्या स्वतःच्याही आयुष्याचा नाश होऊ शकतो, आपलीसुद्धा तब्येत बिघडू शकते आणि बरेचसे प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतात मत्सरी व्यक्तीमुळे. मत्सर असावा पण कसा, त्याचं भलं झालं ना मग मी असे प्रयत्न करेल की माझंसुद्धा भलं करण्याचा प्रयत्न करेल. तेव्हा असा मत्सर म्हणजे योग्य मार्गानं. तेव्हा पुढे महाराज म्हणतात, एका जनार्दनी मत्सर तेने परमार्थ पडे दूर. एकनाथ महाराज म्हणतात मत्सर अशी गोष्ट आहे की त्यामुळे ईश्वर भक्तीपासून आपण दूर जातो, ईश्वर भक्तीमध्ये लक्ष लागत नाही, मन एकाग्र होत नाही. आणि म्हणूनच मत्सर हा नसावा, मत्सर कमीत कमी असावा. म्हणजे मी सांगितलं तसं मत्सराशिवाय कोणीच नाही असं नाथ महाराजच म्हणतात. म्हणून मत्सराला योग्य वाट जर दिली, योग्य दिशा जर दिली तर ईश्वर भक्तीमध्ये सुद्धा लक्ष लागेल, परमार्थ दूर पडणार नाही. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली. या अभंगामध्ये सांगत असताना माझ्याकडून काही चुका झाल्या असतील, अर्थ सांगत असताना, चर्चा करत असताना त्या चुका मला जरूर सांगा आणि ग्रहण करण्यायोग्य असेल तर नक्कीच ग्रहण करा. रामकृष्ण हरी माऊली. अभंग परत एकदा पाहूया. अभंग पहा असा आहे. मत्सर ज्ञानीयातें न सोडी, मग इतर कायसी बापुडी. शिनताती मत्सर वेधे, भोगताती भोग विविधे. निर्मत्सर भजनी गोष्टी, निर्मत्सर भजनी गोष्टी, ऐसा कोणी नाही सृष्टी, ऐसा कोणी नाही सृष्टी. एका जनार्दनी मत्सर, एका जनार्दनी मत्सर, तेने परमार्थ पळे दूर. राम कृष्ण हरी माऊली, जय जय राम कृष्ण हरी, जय जय.